हे सरकार महिला आणि मुलींवरील अत्याचार थांबू शकले नाही संपूर्ण सरकारचा राजीनामा पाहिजे अंबादास दानवे काळे कपडे घालून काळ्या फीती बांधून निषेध करत आहोत कारण हे सरकार महिला आणि मुलींवरील अत्याचार थांबू शकले नाही अनेक काळ्या घटना दररोज या महाराष्ट्रात घडत आहेत म्हणून इथं रीतसर सर शांततेत बसून आंदोलन करत आहोत सरकार कारवाई करू शकत नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो फक्त गृहमंत्र्यांचा राजीनामा नको संपूर्ण सरकारचा राजीनामा पाहिजे न्याय मिळेपर्यंत लढा सुरू राहणार घडली अतिशय दुर्दैवी आहे आम्ही हा निषेध आहे काळे कपडे घालून काळ्या फिती बांधून तोंडाला काळ पट्टी बांधून हा निषेध आम्ही व्यक्त करतोय कारण हे सरकार महिला मुलीवरील अत्याचार थांबवू शकलेलं नाही काळ्या घटना दररोज या महाराष्ट्रात घडतात आणि म्हणून आम्ही एक इथं एक रितसर शांततेत बसून आंदोलन करतोय मात्र दुसरीकडे तुमच्या समोरही आंदोलन केलं जातं त्यांचं सरकार आहे तेही आंदोलन करत आहे मला फक्त त्यांनी इथं येऊन बसलं असतं चाललं असतं काही अडचण नव्हती असं विशेष तर त्याच घटनेसाठी तर इथं यायला पाहिजे होतं काही प्रॉब्लेम नाही वेगळं करायची काही गरज नव्हती एकीकडे अन्याय होतोय मात्र सरकार त्यावर बोलायला तयार नाही फक्त आम्ही कारवाई करतो कारवाई करतोय यातून म्हणून तर आंदोलन करतोय आम्ही सरकार कारवाई करू शकत नाही सरकार सक्षम नाही म्हणूनच आम्ही दबसतोय पृथ्वीराज चव्हाण यांनी मंत्र्यांचा राजीनामा मागितला होता सरकारचा राजीनामा पाहिजे नुसते गृहमंत्र्याचा नाही पूर्ण सरकारचा राजीनामा पाहिजे ही लढाई कशी सुट्टी दिवस सुरू राहणार कारण कंटिन्यू राहणार न्याय मिळेल पण लढाई सुरू राहणार